माझ्यासोबत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सूर्यभानजी नाना मुंडे आहेत आणि भैयाजी धर्माधिकारी देखील माझ्यासोबत आहेत. ग्रामीणचे नेते आणि शहराचे नेते दोन्ही नेते माझ्यासोबत आहेत. काय प्रतिवर्षीची दिवाळी आणि या वर्षीची दिवाळी काय वेगळं दिसलं आज?
यावर्षी शेतकऱ्यावर आज मोठं सुनामी संकट आलेलं होतं. त्यातमध्ये सरकारने हेक्टरी 18,000 रुपये अनुदान दिलेलं आहे. त्यामुळं शेतकऱ्यांची दिवाळी जी आज तशी जेमतेमध्येच गेलेली आहे. कारण एवढा पाऊस झाला की शेतकऱ्यांचं होतं ते नाहीसं झालं. त्यामुळं यावर्षीची दिवाळी थोडी शेतकऱ्यावर म्हणजे संकटाचीच म्हणायला हरकत नाही. आणि आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब आताच सर्व व्यापारी बांधवांना भेटून, प्रत्येक दुकानी विविध व्यापाऱ्यांना भेटून सर्वांना शुभेच्छा देऊन आत्ताच त्यांना मुंबईला जायचं होतं, म्हणून आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब मुंबईकडे गेलेले आहेत.
खरं पाहिलं तर तुमच्याकडून नेमकं जे शेतकरी जे आहेत ते इथं मार्केटमध्ये माल विकण्यासाठी येत आहेत. सोयाबीन असं बरंच मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीनचा कलर जो आहे तो काळा पडलेला आहे. मावचरमध्ये देखील आपल्याला पाहायला मिळते. मात्र एक कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नात्यानं तुम्ही कशा कशा पद्धतीने मदत करतायत शेतकऱ्यांना?
आत्ता कसं आहे, आता गव्हर्मेंट हमी भाव दराने खरेदी करणार आहे, त्याला एक 15-20 दिवसाचा काळ टाईम आहे आणखीन. त्यामुळं आता शेतकऱ्यांना तर नाईलाज आहे, विकणं विकणं आहे. सोयाबीन एक तर ओलावा आहे आणि पाऊस जास्त झाल्यामुळं सोयाबीन त्याला डागील झालेलं म्हणायचं, काळा आणि मावचर पण आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना हमी दरापेक्षा भाव कमी मिळाला आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यावर सध्याला तरी नाविलाज असतो शेतकऱ्यांना सोयाबीन हे विकणं विकणं आहे. आणि कापसाला तर आता सध्या जिनिंग चालू झालेले आहेत, पण कापसाची आवक काही एवढी नाही बाजारामध्ये.
शेतकऱ्यांना नेमकं आज दिवाळीनिमित्त काय संदेश असणार आहे? जर पैशाची आवश्यकता असेल तरच त्यांनी मार्केटमध्ये सोयाबीन आणू आणि पैशाची आवश्यकता नसेल तर थांबण्याचा.
हो, शेतकऱ्यांना जर खरंच अडचण असेल तर कामापुरतं त्यांनी माल आणून बाजारामध्ये विकावा. आणि आता हमीभाव दरानं जे 5,350 रुपये भाव सोयाबीनला मिळणार आहे, त्यामुळं माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती राहणार आहे की आपला आणि बाजारामधला जवळपास 1,000 रुपयाचा फरक आहे. तर शेतकरी बांधवाला विनंती की थोडे दिवस थांबाव आणि कामापुरतेच आपण माल विक्री करून थोडं थांबलेलं बरं राहील.
खरं तर जसं आरक्षणाची सोडत झाली स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी, म्हणजे थोडं वातावरण चांगलंच थोडं चर्चेमध्ये आलंय, राजकीय चेहरे आता पुढं पुढं कुठंतरी येताना दिसत आहेत, मात्र तुमच्याकडून कशी तयारी वगैरे?
आदरणीय आमचे नेते धनंजयजी मुंडे साहेब जे काय आता गाठीभेटी घेत आहेत, सर्वांच्या नगरपालिकेच्या निवडणूक अगोदर लागणार असल्यामुळं आदरणीय भैयाजी धर्माधिकारी आहेत, ते शहराचे अध्यक्ष आहेत, त्यांनी कालच साहेबांनी मुलाखती घेतलेल्या आहेत आणि राहिलेल्या काही उद्या परवा ह्या 2 दिवसात मुलाखती घेणार आहेत नगर परिषदेच्या, आणि त्याच्यामुळे इच्छुकांची गर्दी राहणार आहे आणि योग्य उमेदवार जे साहेबांना लायक वाटन, जे की पक्षावर निष्ठा करणार आहे, अशाच उमेदवाराला साहेब संधी देणार आहेत. आणि वार्डागणित 2 जागा आणि इच्छुकांची गर्दी जास्त आहे, तर त्याच्यामुळं साहजिक आहे थोडी कसरतच आहे. पक्ष मोठा झाला आहे, साहेबांचं इथं वर्चस्व आहे, प्रत्येकाला वाटतं की आम्ही निवडूनच येणार आहेत, त्याच्यामुळं उमेदवाराची संख्या मागण्याची जास्त आहे. साहेब योग्य ते निर्णय घेतील.
दीपक देशमुख आणि तुमची जी विशेष म्हणजे शासकीय अतिथी विश्रामगृहामध्ये जी बैठक झाली त्यावरून देखील म्हणाले तुम्हाला की साहेबांनी आम्हाला थोडं मोकळं सोडावं, आमची आम्हाला हे नगरपालिकेची निवडणूक असल्यामुळं आम्हाला स्वतंत्र द्यावं आणि निवडून आमच्याकडे यावं, त्यांनी असं सांगावं, त्यावर काय प्रतिक्रिया?
आता दीपक देशमुख आपण तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आलो होतो, आम्ही पण आलो होतो. आता त्यांचं त्यांचं मत आहे वैयक्तिक, काय बोलायचं ते. साहेबांनी त्यांच्यासाठी अख्खं त्यांचं घर दीपक नाना देशमुखमुळे फुटलेलं आहे. सर्व परळीकरांना आणि सर्व महाराष्ट्रांना माहिती की नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कुणाला द्यायचं आणि नगराध्यक्षपद कुणाला द्यायचं, तर त्यावेळेस आदरणीय धनंजयजी मुंडे साहेबांनी दीपक नानाला दिलेलं आहे आणि त्यांच्यामुळंच मुंडे घराण्यामध्ये फूट पडली. तर दीपक नानांनी थोडं आपल्यावर उपकार धनंजयजी मुंडे साहेबांचे काय आहेत हे विसरायला नको पाहिजे होतं.
शेवटचा प्रश्न नाना, तुम्हाला काल बोधेगावमध्ये जे विविध विकास कामाचा लोकार्पण सोहळा पार पडला, धनंजय मुंडे म्हणले की इच्छुकांची संख्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, पण आम्ही योग्य ते चेहरा देईन, योग्य ते चेहरा देतील आणि प्रत्येकाची नाराजी होणार नाही असं वाटतंय.
हो, सावका अंतिम निर्णय साहेब देते आणि साहेबांच्या शब्दाच्या पुढं एकही कार्यकर्ता पुढं जात नाही, कारण नेताच असं नेत्यांना सर्व कार्यकर्त्यांना एवढं मोठं केलेलं आहे, मानानं असेल, सर्व गोष्टींना असेल, त्यांना ज्याची की आमच्यासारख्याची लायकी नसताना सुद्धा आम्हाला 2-2 वेळेस सभापती पद मिळाले. आदरणीय भाई आहेत इथं आहेत, भाईंना नगराध्यक्षपद दिले त्यावेळेस. असे असंख्य कार्यकर्ते आहेत की त्यांना साहेबांनी जिथं भेटेल तिथं संधी दिलेली, त्याच्यामुळे साहेबावर कुणी नाराज व्हायचं कारणच नाही. जो साहेब निर्णय देतील त्याच्यावर कुणीही त्या साहेबांच्या पुढं जाणार नाही.
ओके. त्यानंतर भैयाजी धर्माधिकारी माझ्या देखील सोबत आहेत. भैयाजी, काय इच्छुकांची संख्या नगराध्यक्ष पदासाठी बरीच दिसतीये, काय वाटतं?
सर्वप्रथम सूर्योदय लाईव्ह चॅनलच्या सर्व दर्शकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आत्ताच सूर्यबांधानांनी सांगितलं की पक्ष मोठा झालेला आहे आणि धनंजयजी मुंडे साहेबांचं जे वलय आहे आणि एक मॅग्नेटिक पर्सनॅलिटी म्हणून त्यांच्याकडं सर्वच आकर्षित होतात. युवक आहेत ज्यांना राजकारणामध्ये करिअर वाटतं, परळीसाठी काहीतरी चांगलं करायचं वाटतं, त्या अनेक युवकांची मांदियाळी धनंजयजी मुंडे साहेबांकडे असते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे खूप इच्छुक आहेत आणि सक्षम आहेत. पक्ष मोठा आहे आणि धनंजयजी मुंडे साहेब एक चौकस नेतृत्व आहे आणि ते चांगले उमेदवार आपल्या शहरासाठी देतील आणि नगरपरिषद सभागृह हे खूप चांगलं असेल आणि परळीला अजून विकासाची गती देणारं असेल असं मला वाटतं.
एक शेवटचा प्रश्न भैया, जे काही दीपक नाना देशमुख आहेत, तुमच्यासोबत राहिलेले आहेत, काम केलेले आहेत. आताच आम्ही राजाभाऊ फड यांची मुलाखत घेतली, त्यांनी असं देखील सांगितले किंवा दीपक देशमुख आणि राजाभाऊ फड यांची चर्चा झाली, मात्र काहीतरी चांगलेच राजकीय वातावरणामध्ये बदल होऊ शकतो आणि राजकीय भूकंप देखील होऊ शकतो असं ते आता प्रतिक्रियाच्या दरम्यान म्हणालेत. मात्र दीपक नाना देशमुख हे पक्ष सोडतील, पक्ष सोडण्याच्या मार्गावर आहेत असं तुम्हाला वाटतंय?
नाही, मी खूप लहान कार्यकर्ता, सूर्यबांधाने उत्तर दिले, मला ह्या व्यक्तीबद्दल आणि ह्याच्यावर मला काहीच बोलायचं नाही आहे. हो.
काय प्रति दरवर्षी ती दिवाळी आणि या वर्षीची दिवाळी शुभेच्छा देताना व्यापाऱ्यांना काय वेगळं?
नाही, हे आपली कृषीप्रधान व्यापारपेठ आहे आणि जसं सभापती साहेबांनी नानांनी सांगितलं की शेतकऱ्यांना कधी ओला दुष्काळ असतो, कधी कोरडा दुष्काळ असतो. ह्यावेळी ओला दुष्काळाचं संकट होतं आणि त्यातून सुद्धा शेतकरी बांधव सावरत आहेत आणि ही वैभवी बाजारपेठ आहे आपल्या परळीची आणि ही बाजारपेठ नक्कीच अजून फुलेल अशी आमच्या सर्वांना आशा आहे. आमदार धनंजयजी मुंडे साहेब या मतदारसंघाचं पालकत्व त्यांच्याकडे आहे आणि त्यांच्या अनुभवातून आणि त्यांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून नक्कीच परळीची व्यापारपेठ अजून फुलेल असा आमचा सर्व कार्यकर्त्यांना विश्वास आहे.
ओके, धन्यवाद. धनंजय मुंडे यांनी व्यापाऱ्याच्या भेटी घेतल्याच्या नंतर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सूर्यभानजी नाना मुंडे आणि भैयाजी धर्माधिकारी यांनी दिलेल्या प्रतिक्रिया आणि राजाभाऊ फड यांनी दिलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का या लक्ष्मीपूजनाच्या दरम्यान हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, सूर्योदय मीडिया, बीड, परळी.